श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा एप्रिल आणि उद्या आहे नवमीची तिथी म्हणजेच रामनवमी. चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला राम मंदिरातून एक वस्तू घरी आणायची आहे, ज्यामुळे वर्षभर आपल्याला धनधान्य पैसा काहीही कमी पडणार नाही. तसेच उद्या संध्याकाळी आपल्याला नऊ दिवे लावायचे आहेत. हे दिवे आपण कशा प्रकारे लावायचे आहेत तर याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. रामनवमीचा दिवस हा राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. गावोगावी या दिवशी राम मंदिरामध्ये सोहळ्याचे आयोजन केले जाते. भजन, कीर्तन, प्रवचन तर असे कार्यक्रमसुद्धा असतात. तर अशाच आपल्याला राम मंदिरातून एक वस्तू तर ही सुद्धा घरी घेऊन यायची आहे. या दिवशी आपल्याला राम मंदिरामध्ये जाऊन रामाचे दर्शन सुद्धा घ्यायचे आहे. तसेच आपण घरच्या घरी सुद्धा रामाची पूजा करायची आहे. तुमच्याकडे रामाचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तुम्ही सेपरेट पूजा मांडू शकता किंवा देवघरामध्ये ही पूजा करू शकता. जर तुमच्याकडे रामाचा फोटो नसेल, मूर्ती नसेल, रामाची कोणतीच प्रतिमा नसेल तर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण जो आहे की जो प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतो तर बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची तुम्ही पूजा करा किंवा विष्णूंची पूजा केली तरी चालेल, कारण प्रभू श्रीरामचंद्र हे विष्णूंचेच एक अवतार आहेत. तुम्ही नैवेद्य म्हणून उद्या खीर किंवा शिरा हे जे पदार्थ आहेत तर ते श्रीरामांना अतिशय प्रिय आहेत, तर नैवेद्य म्हणून हे पदार्थ बनवू शकता किंवा अगदी तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीसुद्धा चालेल. उद्याच्या दिवशी जमेल तेवढे आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम तर या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. तसेच रामरक्षेचे पठण करायचे आहे. हनुमान चालिसा, सुंदरकांड तर याचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा काही सेवा आहेत तर ह्या सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. तसेच उद्याच्या दिवशी जर तुम्ही पांढरी मिठाई राम मंदिरामध्ये दान केली तर सौभाग्य प्राप्त होत असते. गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही यथाशक्ती तुम्हाला तुमच्या कुवतीनुसार तुम्हाला दान करायचे आहे. यामुळे सुद्धा आपल्याला पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. तसेच उद्याच्या दिवशी आपल्याला काही चुका ह्या करायच्या नाहीत, जसं की काळे वस्त्र परिधान करणे, मांसाहार करणे, कांदा लसूण या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. तसेच आपल्याला लिंबूसुद्धा उद्याच्या दिवशी कापायचे नाही. तर अशा काही गोष्टी आहेत तर याची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. आणि राम मंदिरामध्ये आपण दर्शनासाठी गेल्यानंतर राम मंदिरातून आपल्याला एक वस्तू घरी आणायची आहे. बघा, राम मंदिरामध्ये गेल्यानंतर रामाला ज्या अक्षता अर्पण केल्या जातात तर यातील तुम्हाला पाच, सात किंवा अकरा अक्षता ज्या अखंड हव्यात तर अशा अखंड अक्षता म्हणजेच अखंड तांदूळ आपल्याला रामाच्या चरणावरून उचलायचे आहेत.
तुम्ही राम मंदिरामध्ये जा, तुम्ही रामाची पूजा करा, यानंतर रामाला प्रार्थना करा की तुमच्या आयुष्यामध्ये अशी अमुक समस्या आहे, धनाचा प्रॉब्लेम आहे किंवा पैसे येत नाहीत, काही केल्या धन जे आहे तर यामध्ये वाढ होत नाही, घरामध्ये सुख शांती समृद्धी नाही, तर अशी जी तुमची इच्छा आहे, जी समस्या आहे तर ती सांगा. हात जोडून रामाला प्रार्थना करा, रामाचे आशीर्वाद मागा आणि यानंतर तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते रामाच्या चरणावरून उचलायचे आहेत आणि तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता हे करताना तुम्हाला कोणालाही सांगायचं नाही की मी अशी अशी वस्तू राम मंदिरातून घरी नेणार आहे. हा उपाय तुम्हाला गुपचूप करायचा आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर काय करायचं आहे, बसायचं आहे. आसन घेऊन बसा, स्वतःला हळदी कुंकू लावा, दिवा प्रज्वलित करा आणि यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे आणि तुम्ही ज्या ठिकाणी पूजा केलेली आहे तर त्या पूजेमध्ये रामाच्या मूर्तीसमोर हे कापड ठेवा किंवा तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर हे कापड ठेवा आणि तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एकशे आठ वेळेला श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला रामरक्षा जी आहे तर हिचे सुद्धा अकरा वेळेला पठण करायचे आहे. पुन्हा एकदा श्रीरामांना प्रार्थना करायची आहे, तुमची समस्या सांगायची आहे आणि हे तांदूळ या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे तर ती तशीच रामाच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. त्या पोटलीला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि ही पोटली अशीच राहू द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीच्या तिथीला अठरा एप्रिलला आपल्याला काय करायचं आहे, सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तर त्यावेळेला ही जी पोटली आहे तर ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. वर्षभर आपल्याला ही पोटली तिजोरीमध्येच ठेवायची आहे. पुन्हा या पोटलीला हात लावायचा नाही. तसेच तुम्ही ही सुद्धा काळजी घ्यायची आहे की पिरियड सुतक असताना नॉनव्हेज खाल्ल्यानंतर आपला हात या पोटलीला लागणार नाही. तर अशा प्रकारे धनप्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. राम मंदिरातून पाच, सात, अकरा अक्षता घरी आणून मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला त्या देवघरात सर्वप्रथम ठेवायच्या आहेत आणि नंतर तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. तसेच संध्याकाळच्या वेळेला नऊ दिवे तुम्हाला लावायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, नऊ तुम्ही मातीच्या पंत्या घ्या. मातीच्या पंत्या आपण दिवाळीमध्ये वापरतो आणि प्रत्येकाच्या घरामध्ये त्या असतातच. तर नऊ मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे आणि हे जे दिवे आहेत तर ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नऊच्या नऊ दिवे लावू शकता किंवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजामध्ये पायऱ्यांवरती लावू शकता किंवा तुम्ही असे करू शकता की हे नऊ दिवे प्रज्वलित करा. यातील दोन दिवे तुम्ही देवघरामध्ये ठेवा, दोन दिवे मुख्य दरवाजात डाव्या बाजूला एक, उजव्या बाजूला एक असे ठेवा. दोन दिवे जे आहेत तर ते तुळशी मातेजवळ ठेवा आणि यातील उरलेले जे दिवे आहेत तर आवळ्याचं झाड जर तुमच्या घराजवळ असेल तर आवळ्याच्या झाडाखाली, शमीच्या झाडाखाली, तर अशा प्रकारे सुद्धा हे दिवे तुम्ही ठेवू शकता.
तसेच तुमच्या घराजवळच राम मंदिर असेल तर संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेची जी वेळ आहे सात ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, नऊ दिवे घेऊन राम मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी नऊ दिवे प्रज्वलित करून तेथेच ते तुम्ही दान करू शकता किंवा आवळ्याच्या झाडाखाली नऊच्या नऊ दिवे जरी दान केले तरी सुद्धा चालतील. दीपदान जे आहे तर ते आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचे मानलेले आहे. दीपदान जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला अनंत असे त्याचे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. दीपदानासारखे इतर कोणतेही दान नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नऊ दिव्यांचे दान सुद्धा करू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जरी तुम्ही नऊ दिवे लावले तरी सुद्धा चालेल.